कडू आहे पण सोडायला आवडत. दारू कडू आहे का नाही? अरे मग एवढे सज्जन आहे तुम्ही, जे हाणतं त्यांना सांगा ना पटकन, त्याला काय आहे तेव्हा. अहो काय आहे बघा, मग आहे कडू आहे. आता महाराज सांगू शकतो आणि तुम्ही सांगू शकत नाही म्हणजे मी घेत नाही बरं, नाहीत म्हणसाल हे कसं काय सांगू शकतो, बरोबर आहे का नाही? ऐका लक्ष देऊन. नाही नाही, अहो दारू कडूच आहे ना. एकाला बायको रोज म्हणायची दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका. ते वैतागलं एक दिवस आणि बायकोलाच झाकणभर दारू पाजली. त्या बाईने केलं किती कडू आहे म्हणे हे. तो म्हणे तुला आज कळलं काय दुःख मी कसं पचवत असन, मी काय एन्जॉय म्हणून थोडाच पितो, माझं मला माहिती आहे. काय बी करतील पण पितील एवढं नक्की आहे. आमच्या गावातलं एक दारूनं त्याच्या किडण्या खराब झाल्या, मग त्याला संभाजीनगरला ॲडमिट केलं. आमच्या गावात घडलेलं सगळं आमच्या गावातच घडतं, <laughs> ज्याला कळलं त्याला धन्यवाद. मग मी त्याला दवाखान्यात भेटाय गेलो, म्हणलं अरे काय भल्या माणसा, दारूनं त्या किडण्या खराब झाल्या, आता तर प्यायची बंद कर. तो म्हणे असं काही बी बोलू नका हो महाराज, दारू ब्रँडेड पेत होतो, किडनीतच काही प्रॉब्लेम असन म्हणे. काय सांगणार आहे अशा माणसाला तुम्ही बोला, काहीच नाही ना महाराज, पर्याय काय करणार आहे तुम्ही? बघा एक दारू पित होतं, जरा कळलं तर बघा, एक दारू पित होतं, त्याचा मित्र त्याला म्हणे दारू का पितो, त्याचा मित्र त्याला म्हणे दारू का पितो, ते म्हणे बायको सोडून गेली म्हणून. मग मित्र म्हणे बायको काहून सोडून गेली, म्हणे दारू पितो म्हणून. आता पर्याय काय याला सांगा, पर्याय काय करणार आहे तुम्ही? विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. ते कडू आहे पण विषयामुळे गोड वाटतं, हे गोड आहे पण कडू वाटतं. एका वाक्यात बोलू, ज्याच्या अंगात ताप आहे, ज्याच्या अंगात ताप आहे त्याला भोजन गोड लागत नाही, आणि ज्याच्या अंगात पाप आहे त्याला भजन गोड लागत नाही. एखादा म्हणला नाही कीर्तन फिरतन सप्ता फिप्ता आपल्याला आवडत नाही, त्याला समजावं याच्या अंगातलं पाप अजून गेलं नाही, बरोबर आहे. लय उपेक्षेने बोलतात महाराज लोक. आम्ही कीर्तनाला चाललो ते एखादं म्हणतो कुठे द्यायचा चपका, हा अरे कीर्तन आहे ना ते, काय बोलतील बा, आता त्याच्या नादाला लागत कुठं बसता सांगा, कुठं द्यायचा चपका. आता एखाद्याची गाडी आमचीच बंद पडली, मग एखादं आलं की म्हण हा करा आता इथं इठल इठल, अरे अरे बोलता उपेक्षा विठाला विठाला. अशा माणसाला उत्तर देत कुठं बसता सांगा, समजावं काहीतरी पाप हे अंगामध्ये, देवाचं नाव आवडत नाही, लक्षात ठेवा बरं का. देवाचं नाव घ्यायला आवडत नाही माणसाला. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. महाराज म्हणले देवाचं नाव घ्यायला पुण्य लागतं. तिळ तिळ पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेशी आतुडे, समागम घडे संताचा. अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय. कुणाच्याही मुखातून देवाचं नाव येत नाही महाराज, त्याच्यासाठी पुण्य करावं लागतं. सहज होतं का सांगा? आता तुम्ही कीर्तनाला आले, तुम्ही भाग्यवान माणसं आहे. हा प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, तुम्ही इथं आलेले म्हणजे साक्षात देव आहात. देव काय म्हणतील मग घरी राहिलेले कोण आहेत? ते महादेव आहेत.
हजारे नाही, विठाला विठाला. महाराज म्हणले हे मन देवाकडे यायला तयार होत नाही, म्हणून देवा हे मन माझं तुझ्याकडे आलं पाहिजे. राधे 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 बोल मना, तन का क्या पता, राधे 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 बोल मना, तन का क्या पता. देहाचा काय भरोसा आहे बोला. म्हणून म्हणतात कधी लागेल रे वेड्या तुला गोडी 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 अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती आशा त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लग चरणाला, प्रभूच्या लग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी
बघून घे
कधी लागेल रे वेडा तुला
गोडी अभंगाचे
बघून घे सावळी
मूर्ती तुझ्या या पांडुरंगाची,
कधी लागेल रे
वेड्या तुला गोडी अभंगाची.
वा वा वा. भगवंताच्या भजनाची गोडी लागणं गरजेचे आहे. पण वा धन्यवाद. पण ही भजनाची गोडी लागायला तयार होत नाही, म्हणून महाराज म्हणले देवा हे माझं मन तुझ्याकडे यायला तयार नाही आहे. मग लक्ष देऊन ऐका बरं का, 5 ज्ञानेंद्रिय 5 कर्मेंद्रिय आणि याचा रिमोट कंट्रोल आहे मनाच्या हातात. मन इंद्रियाचा राजा, मनु राजा एक देहपुरी, या देहपुरीचा राजा मन आहे. मग या मनाला आवरावं लागेल ना, म्हणून म्हणतात देखना इंद्रियों के न घोडे भगे, उनमें हरदम ये संयम के कोड़े पड़े, अपने रथ को सुमार्ग लगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी, ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. त्या मनाला सांगा, एक ना एक दिवस ते गजानन बाबा मला भेटतील, मला सेवा करत राहायची. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
महाराज म्हणले मन देवाकडे यायला तयार होत नाही, याचे कारण काय आहेत ऐका. विषयाच्या सुखात गुंतल्यामुळं मन देवाकडे येत नाही, पहिलं कारण. लक्ष द्या बरं का. विषयाच्या सुखात गुंतल्यामुळं मन देवाकडे येत नाही हे पहिलं कारण. बंधन आवडत नाही म्हणून देवाकडे येत नाही दुसरं कारण. आणि देवाकडे गेलं की त्याचं स्वातंत्र्य शिल्लक राहत नाही म्हणून मन देवाकडे येत नाही. या तीन कारणामुळे मन देवाकडे येत नाही. अनादि संसार मायेच्या ठाई, अनादि कालापासून आपण विषय भोगत आलो नाही. हे एका जन्माचे संस्कार नाहीत हा, अनंत जन्माचे विषयाचे संस्कार माणसावर आहेत, म्हणून माणसाला विषय आवडतात. तुम्ही बघा ना, अशा पांचट गप्पा मारा, रात कशी निघून जाती कळत नाही. आणि गप्पा मारणारे म्हणतात अरे 5 वाजले ना, दुसरं म्हणतं मग जरशासाठी काय झोपायचं, हल द्या जरसा अजून, बरोबर आहे का नाही? हा. आणि कीर्तन 11च्या पुढे 2 मिनिटं जाऊ द्या, कोण आणलं होतं त्याला? मनाचा स्वभाव आहे हा, लक्षात ठेवा. महाराज म्हणले ह्या गप्पा मारत चला, विषयाचे सुख माणसाला आवडतच ना हो, मग गप्पा मारलेले आवडणार नाही तर काय? लहानपणापासून आपल्यावर विषयाचे संस्कार आहे. आपल्या घरात कोणते संस्कार आहे? ए शिक रे बाबा, कशामुळं? अरे शिकला तर नोकरी लागल, मग नोकरी लागल, त्याच्याशिवाय पोरगी देणार नाही कोणी, नाही तर वरातीत नाचायच्यात कामी, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? अरे त्याच्याशिवाय पोरगी देणार आहे का कोणी? सांगा, लक्ष देऊन ऐका बरं का मला काय सांगायचं. मग काय संस्कार आहेत आपल्यावर? काय नाही, तुला शिकायचं, नोकरी लावायची आणि लग्न लावायचं, बस. याच्या अहो वर्षाचं लेकरू असतं मायाव, असं कपड्यात गुंडाळलेलं आणि त्याची माय त्याच्या संग खेळती. तर मामाची पोरगी बायको करायची, दमधर <laughs> कोणाची करायची आणि कुठून आणायची, तुला सांगायचं काम पडणार आहे का? त्याला मोठं तर होऊ दे. आता एका वर्षाच्या लेकराला बायको कळत असते का? अहो खेळणाऱ्या लेकराला म्हणतात माणसं, ही तुझी बायको. भावाची पोरगी आली का, ही तुझी बायको. शेजाऱ्याची पोरगी आली का, ही तुला बायको करायची. लहानपणापासून त्याच्या डोक्यात बायको घातली.
आता त्याला बायको नाही आवडणार तर कोण? बरं हे कोण घातली बायको त्याच्या डोक्यात? माय ना. बरं करून कोण द्यायला लावली? आपल्या इकडली भाषा, माया बोलण्याकडे जरा ध्यान द्या, पोराला भाजणं लागतंय, अशी आपली इकडे बरोबर अशी म्हणणारी कोण? आई माय, बरोबर आहे का नाही? आणि पुढं चालून सुना ऐकण्यातली नाही की त्रास कुणाला? मायलाच. मग ते म्हणतं तुलाच आणायची होती, मग घे आता, बरोबर आहे ना? तुलाच आणायची होती ना, बरोबर आहे का? मग लहानपणापासून संस्कार आहेत ते कशाचे? विषयाचे ना. एक आईनं पोरावर संस्कार टाकले, माहिती आहे कोणते? हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा. श्रींची म्हणजे कुणाची? शिवाजी महाराजाची? नाही नाही, ही जिजाऊ साहेबांची इच्छा होती. अरे स्वराज्याची कमतरता आहे आणि स्वराज्याची गरज आहे ही उणीव जिजाऊ साहेबांना भासली, म्हणून राजाला, अहो सोपान महाराजाला नव्हतं माहीत कीर्तनकार व्हावं, बापानं ठरवलं होतं. बापानं ठरवलं होतं. आपला बाप कोण असावा आपल्या हातात नसतं, पण आपल्याला कोणाचं बाप व्हायचं हे आपल्या हातात असतं. तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा तुम्हाला कोणाचं, पोराला सायन्स घ्यावं का आर्ट घ्यावं का कॉमर्स घ्यावं हे कळत असतं. बाप सांगतो हे घे चल, आणि बाप सांगतो तुला डॉक्टर. नंतर पोराची आवड पुढे आहे, पण सुरुवात तर त्यांना परिवारातूनच करावं लागेल ना. बापाने ठरवावं लागत असतं कुणाचा बाप व्हायचं, बरोबर आहे ना? लक्षात ठेवा. तसं ठरवलं होतं जिजाऊ आई साहेबानं, मला छत्रपतीची आई व्हायचं, आणि घडलं ते. कुणाचा जन्म आम्हाला काय देऊन गेला सांगता येत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला हे विसरता कामा नये. हे स्वराज्य जर मिळालं असेल तर हे उपकार शिवाजी महाराजांचे पेक्षा जिजाऊ आई साहेबांचे. अगोदर उपकार आई साहेबांचे तो नंतर शिवाजी महाराजांचे. लक्षात ठेवा, संस्कारावर अवलंबून आहे. म्हणून सर माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. पैसा असेल तर विल बनतं, संस्कार असेल तर गुडविल बनतं. आज शिक्षित असल्यापेक्षा सुशिक्षित असावं आणि सुशिक्षित असल्यापेक्षा सुसंस्कारित असावं. कळलं माझं बोलणं? सुसंस्कारित माणसं जगाचा फायदा करत असतात. विठाला विठाला. महाराज म्हणले अनादिकालापासून विषयाचे संस्कार आहे. मग आता या विषयातल्या मनाला देवाकडे आणायचं. मग काय महाराज आता हे लेकरं बाळ हे बायको पोरं काय सोडून देऊन भजन करायचं का सांगा बरं? लेकरं का आता विहिरीत टाकायचे का नदीत टाकायचे? हे आता काहीच करायची गरज नाही. असोनी संसारी बोला जीवे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाया सदा. संसारी असावे असोनी नसावे. अरे करा 365 दिवस संसार, पण या 7 दिवसात ठेवा सगळे काम बाजूला, परमार्थ आहे.
करा ना तुम्ही 24 तास संसार करा. अरे 2 तास तर कीर्तनाला या. अजून काय सोपं करून सांगू, 2 तास, 24 तासातले 2 तास तुम्ही कीर्तनात काढू शकत नाही, मग हे दुर्भाग्य आहे. 4-4 तास ऑनलाईन राहतो माणूस. तुम्ही टाइम लावा, टाइम कधीतरी लावा, 4-4 तास माणूस ऑनलाईन राहू शकतो. मग हा वेळ सत्कार्याला चालला का? काही माणसाला असा सप्ताह चालू झाल्यावर बोलायला लय जमतो, गाव बुडवणं लावलं ये ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. एवढाच जर खर्च काही विकासावर, अरे करतो कशाचा? रोज दारू, अहो रोजच्या दारूच्या गावाचा खर्च धरा, 7 दिवस पेत नाहीत ना लोक, ते कीर्तनात टाका. तुमचा खर्च राहिला कुठं? बोला ना, खर्च राहिला कुठं? अरे 10,000चा एक मोबाईल आहे, गावात 10 कोटीचे नुसते मोबाईल आहे, टॅली करा. विठाला.